रुपाली चाकणकरांचे कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कशा प्रकारे धमकावत आहेत याची एक उत्तम उदाहरण मी त्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या क्लिपमध्ये एक महिला पदाधिकारी जी रुपाली चाकणकरांच्या याची पदाधिकारी आहे ती एका सामान्य महिलेला धमकावते आहे की तो सोशल मीडियावरती रुपालींच्या विरोधात पोस्ट का टाकली. मला एक सांगा, न्याय विचारणं किंवा जाब विचारणं, ज्या संविधानिक पदावरती रुपाली चाकणकर बसलेल्या आहेत त्यांना जाब विचारणं गैर आहे का? तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली असेल तर महाराष्ट्रातल्या माता भगिनी तुम्हाला जाब विचारणारच. तुम्ही त्यांचं उत्तर हे प्रेमानेच देणं तुमचं बंधनकारक आहे. धमकावतात कशासाठी? आणि माझा आरोप आहे की हे त्यांचं रुपाली चाकणकरांचं पद जाणारच आहे. त्याच्यामुळे आता हे वैफल्यग्रस्तातून या भावनेतून हे सगळे प्रकार होत आहेत. स्वतःच्या समर्थनार्थ आंदोलनं काढून घेत आहेत पुण्यामध्ये, स्वतःच्या समर्थनार्थ आपल्या कार्यकर्त्यांकडून महाराष्ट्रातल्या माता भगिनींना धमकावण्याचं काम केलं जात आहे. वैफल्यग्रस्त भावनेमधून समोरच्या जे जे लोक त्यांना जाब विचारत आहेत की तुमच्या कामामध्ये तुम्ही कुचराई केलेली आहे, अशा ज्या ज्या लोकांना प्रश्न विचारलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी त्या लोकांना चिल्लर म्हणणं, हे सगळे प्रकार वैफल्यग्रस्त भावनेमधून होत आहेत. आणि या सगळ्या गोष्टी निषेधार्थ आहे. एका संविधानिक पदावर बसलेल्या महिलेने अशी वागणूक देणं महाराष्ट्रातल्या माता भगिनींना, कारण हे माता भगिनींना न्याय देण्यासाठीच ते पद आहे, हे आम्ही महाराष्ट्रातल्या जनता खपवून घेणार नाही. महिला आयोगाचं पद हे रुपाली चाकणकरांकडनं काढलंच जाणार आहे आणि त्याच वैफल्यग्रस्त भावनेमधून माता भगिनींना धमक्या देणारे फोन कॉल त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं होत आहे. स्वतःच्या समर्थनार्थ आंदोलनं केली जात आहेत, लोकांना चिल्लर म्हटलं जात आहे. हे सगळं प्रकार वैफल्यग्रस्त भावनेतून होत आहे, कारण त्यांना माहिती आहे त्यांचं पद हे काढलं जात आहे आणि त्यांच्या जागी नवीन नियुक्ती केली जाणार आहे.